दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आज आपण एकविसव्या शतकात जगत असलो तरी देखील आजच्या काळातही स्त्रियांना जुन्या रूढी परंपरांना सामोरे जावे लागते. म्हणूनच आपल्या भेटीला येत आहे संगीत अवघडीचे पाच दिवस हे नाटक. येत्या एकोणावीस डिसेंबर रोजी हे नाटक आपल्या भेटीस येणार असून जोगत्याचा जीवनप्रवास कसा असतो तसेच अनिष्ट रूढी परंपरा यावर भाष्य करणारे हे नाटक असल्याची माहिती नाटकाचे लेखक व दिग्दर्शक ओमकार टिळे यांनी दिली आहे. समाजात असणाऱ्या अनिष्ट रूढी परंपरा व प्रथा, त्यामुळे स्त्रियांना होणारा मानसिक ताण या नाटकातून दाखवण्यात आलाय. भारतातील आणि महाराष्ट्रातील ग्रामीण भागात तसेच काही प्रमाणात शहरी भागात देखील जुन्या रूढी परंपरांमध्ये अडकलेले परिवार यांना मासिक पाळीविषयी गैरसमज आहे. अशाच सत्य परिस्थितीवर आधारित संगीत अवघडीचे पाच दिवस हे नाटक असून येत्या एकोणावीस डिसेंबर सायंकाळी साडेपाच वाजता कवी कालिदास नाट्य मंदिर शालिमार येथे त्याचे सादरीकरण होणार असून प्रेक्षकांनी जरूर हे नाटक बघावे असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आलंय. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, nashik.